नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आज आपण आलो आहोत फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकाच्या मुलाखतीसाठी आणि आपण भेटणार आहोत अजय पूरकर यांना. मला सांगा, फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकात म्हणजे आपण म्हणतो आपण सोशल मीडियाचा जमाना आहे हा, तर एक म्हणजे अनोळखी व्यक्तीला पाठवण्यात आलं आणि तिथून ही कथा सुरू झाली. तुम्ही तुमच्या आयुष्यात किती अनोळखी व्यक्तींना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आहे?
माझं पहिल्यापासून मत असंच आहे की सोशल मीडिया हा खूप जपून वापरायचा मीडिया आहे. कारण हे काही म्हणजे काय ज्याला म्हणतात की ओपन ट्रूथ आहे की तुम्ही काय पोस्ट करता आणि त्याच्यावरती रिॲक्शन्स काय येतात हे तुमच्या हातात नसतं, कारण फेसलेस मीडिया आहे. तसंच जर फेसबुक किंवा फ्रेंड रिक्वेस्ट हा कन्सेप्टच फेसबुकचा असल्यामुळे जर एखाद्या अनोळखी व्यक्तीची जेव्हा तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट येते तेव्हा तू काय करतेस की म्युच्युअल फ्रेंड बघतेस. जर आजूबाजूला कोणी ओळखीचं नसेल तर तू ऍक्सेप्ट करत नाहीस. तर तेच मीही करतो, तेच सगळेच करतात की अच्छा ही पण आहे का, ती पण आहे का, किंवा अच्छा हा मित्र आहे का, बरं मग हा माणूस काय करतो. बऱ्याचशा वेळेस ते प्रोफाईल लॉक्ड असतं, त्यामुळे आपल्याला कळत नाही नक्की कोण आहे. अशा फ्रेंड रिक्वेस्ट मी कधी ऍक्सेप्ट करत नाही, कारण त्यात रिस्क फॅक्टर जास्त असतो. म्हणून मी आता पहिलं वाक्य असं म्हटलं की सोशल मीडिया अत्यंत जपून वापरायचा मीडिया आहे. फ्रेंड रिक्वेस्ट अशा कुठल्याच ऍक्सेप्ट न केल्यामुळे झालंय. त्यातला एक चांगला भाग मला असा वाटतो फ्रेंड रिक्वेस्टचा की साधारणपणे शाळेत असतानाचे मित्र जे आता कुठेतरी छान परदेशी असतात, उत्तम काम करत असतात, ते लोक पुन्हा की अरे तो आपल्याबरोबर. आणि मला असंही जाणवलेलं आहे की ही पोरं जी आत्ता जपानमध्ये आहेत, US मध्ये आहेत, ती कदाचित माझ्या वर्गात होती तेव्हा ती बॅकबेंचर्स होती, पण आज आयुष्यात ते कुठे पुढे गेले आणि <clears throat> त्यांना आपण पुन्हा रिकनेक्ट होतो त्या माध्यमातून. ही मला असं वाटतं खूप चांगली गोष्ट आहे त्यातली की आणि जग जवळ येतं. US मधल्या माझ्या भावाशी पण मी लगेच बोलू शकतो, व्हॉट्सअप कॉलवर बोलू शकतो, व्हिडिओ कॉल करू शकतो. तर ही मला असं वाटतं ही त्याची उपलब्धी आहे किंवा ॲडव्हान्टेज आहे त्या मीडियमचा. पण ॲट the same time त्याची दुसरी बाजू अशी आहे की कोणीही ओळख नसताना तुम्हाला काहीतरी पाठवून, ज्याला आज आपण सायबर फ्रॉड्स म्हणतो, तर ते फ्रॉड्सचंही प्रमाण जास्त वाढते, त्यामुळे तो जपून वापरण्याचा मीडियम आहे असं मला वाटतं.
मला सांगा, या नाटकाची निर्मिती केली आहे, नाटकात एक गाणं पण गायलंय, मग ह्या सगळ्याच्या प्रोसेस विषयी सांगा.
काय झालं होतं की गेले 4.5-5 वर्ष मी वेगवेगळ्या माध्यमातून काम करतोय. म्हणजे भाषेच्या हिशोबाने सांगायचं झालं तर की मी marathi चित्रपटही करत होतो, मी दाक्षिणात्य चित्रपटही करत होतो, मी हिंदी चित्रपटही करत होतो, मी वेबसिरीजही करत होतो. पण कुठेतरी marathi कलाकाराचं जे जडणघडण जी असते ना प्रत्येक marathi माणसाची, ती कायम रंगभूमीवरती होते. त्यामुळे असं मला 4-5-6 महिन्यांपासून वाटत होतं की आपण एक नाटक करूयात चांगलं. म्हणजे मी खूप डेस्परेट झालो होतो म्हणायला हरकत नाहीये की मी प्रायोगिक नाटक सुद्धा चालेल चांगलं असेल तर. मला स्टेज अनुभवायचं होतं पुन्हा एकदा.
कारण ते संस्कार पुन्हा करून घ्यायचे असतात. खूप स्क्रिप्टचं वाचन झाल्यानंतर मला काही मनाला पसंत पडेना. एक दिवशी संदेश बेंद्रे यांचा जुना मित्र आहे, नेपथ्यकार आहे, अत्यंत लिडिंग आत्ता, त्यांनी मला फोन केला की तुला वेळ असेल का रे, कारण तू I know you're running very busy, खूप काम करतोयस चित्रपटांमध्ये म्हणून. मी म्हणलं काय आहे? तो म्हणला ते नाटक आहे. म्हणलं पाठवून दे, अनेक नाटकं वाचली, हेही वाचून घेऊ ना आपण. ते वाचल्यानंतर मला असं वाटलं की हा हे छान आहे नाटक. त्यामुळे नाटक वाचल्यानंतर पहिल्यांदा मी होकार, हा मी करीन हे नाटक, as an actor I said yes. 4च पात्रांचं नाटक होतं, so I was very happy. आणि कॅरेक्टर आवडली होती सगळी, म्हणजे माझं तर आवडलंच होतं, पण इतर 3 जी आहेत ती पण खूप आवडली होती, प्लॉट आवडला होता आणि सगळं छान आहे. म्हणलं हे खूप छान करायला मजा येईल. मग निर्मितीचा जेव्हा विषय निघाला तेव्हा मी हो म्हटलं. माझा पार्टनर शैलेश देशपांडे, जमदग्नी वत्स प्रोडक्शन्स हे आम्ही मागच्या वर्षीच लॉन्च केलं होतं, पण त्याचं पहिलं प्रोजेक्ट म्हणजे आम्ही काही 2-3 फिल्मचं प्री प्रोडक्शन चालू केलं होतं, पण शूट नव्हत्या झाल्या फिल्म्स. तर मी म्हटलं आपण पहिलं प्रोडक्शन म्हणून हे करूयात का, कारण ऑब्व्हियसली फिल्मचा आवाका वर्षभर चालतो, आपण नाटक कसं पटकन महिन्याभरात बसूयात आणि परत प्रयोग सुरू करूयात. तर तो त्याला हो म्हणला, तुला कॉन्फिडन्स आहे. म्हणलं मला आवडलं नाटक, हे छान आहे, म्हणलं करूयात आपण हे निर्मिती. आणि म्हणून मग निर्मिती करायची किंवा निर्माता म्हणून सुद्धा मी या टीममध्ये इन झालो. आणि प्रोडक्शन हँडल करायची सवय, आता अष्टकातले 5 चित्रपट इतक्या जवळनं बघितल्यामुळे मला प्रोडक्शन काय लेवलला जातं सिनेमात ते माहिती होतं, आणि त्यातनं परत ऐतिहासिक सिनेमा. तर मी म्हटलं आपण जरा छोटेखानी काहीतरी प्रोडक्शन सुरू करूयात, कारण की आवाका छोटा असतो आणि प्रत्येक वेळेस ते सगळं प्लॅन्ड असतं, थोड्या वेळेची गोष्ट असते, 3 तास असतं. करणार कोण आहे म्हणे की अरे कुमार सोनी डिरेक्ट करतात. अरे म्हणलं वा सुंदर, इतकं सिनियर माणूस डिरेक्शन करणार म्हणलं ते छान. मला कलाकार सुद्धा सगळे खूप छान मिळाले, तिघही अत्यंत उत्तम गुणी अभिनेते आहेत, त्यामुळे नाही म्हणण्याचं काही कारण नव्हतं. काही नाही, मग तालमी ठरल्या, ठाण्यातच तालमी केल्या आणि लॉन्च केलं 25 जानेवारीला नाटक.
सगळ्यात महत्वाचं तुम्ही गायलात.
मी गायलो याचं कारण म्हणजे माझी थोडीशी अशी इच्छा होती की या नाटकाचं म्युझिक अशोक काका पत्कींनी करावं, because I was a very big fan, I was always a big fan of Ashok Kaka. आणि त्यांच्यासाठी मी एका सिरियलला टायटल पण गायलं होतं, त्यांनी मला आवर्जून बोलवलं होतं. पण त्यानंतर मला असं वाटलं होतं की नाही, मला त्यांनी गायलेलं गाणं, त्यांनी कंपोज केलेलं गाणं गाता यावं कधीतरी लाईव्ह स्टेजवर. आणि दुसरी त्याची माझी पुढची इच्छा होती की माझा खूप जवळचा मित्र आहे गुरु ठाकूर, तो आपल्या सगळ्यांचाच लाडका कवी आहे आणि अत्यंत प्रतिभाशाली लेखणी आहे त्याची. मी त्याच्या मागे लागलो की गुरु प्लीज लिही ना गाणं, लिही ना गाणं. आणि तो मला त्याची जेन्युइननेस खूप आवडते गुरुची, की तो असं काहीतरी लिहून नाही देत, त्याला जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत तो ते देत नाही. आणि ते त्याला आलं फॉर्च्युनेटली, आणि त्यांनी इतकं सुंदर 3 कडव्यांचं गाणं कंपोज करून दिलं. मग काय काकांनी रेकॉर्ड केलं गाणं आणि मी गायल्यावरती खूप खुश झाले, म्हणे वा वा क्या बात आहे, म्हणे फार सुंदर गायलायस. आणि लोकांना पण ते गाणं खूप आवडतं.
भावनाप्रधान गाणं आहे मुख्य म्हणजे. म्हणजे मी मुद्दामून त्यांना सांगितलं की मी क्लासिकल सिंगर असलो तरीही मला तुम्ही तुमच्या स्टाईलनी गाणं करा, तुम्ही मी काय गाऊ शकेन याचा विचार नका करू, मी तुम्हाला जे हवंय ते मी गाईन. सो एक गाणं ह्या नाटकात आहे ते मी लाईव्ह गातो, म्हणजे ट्रॅक चालू असतो, माझा आवाज असतो.
स्टेजवर अभिनय करणे आणि स्टेजवर गाणं गाणं या दोन गोष्टी मग एकत्र कशा त्या तुम्ही जमवून आणताय?
काय आहे की थोडंसं त्या कॅरेक्टरचा अभ्यास केला, त्याचा मूड काय आहे त्या बरहुकूम. बरं, अशोक काका स्वतः इतके अभ्यासू आहेत त्या बाबतीत की काय स्क्रिप्ट आहे, मग सिच्युएशन काय आहे, मग कुठे येणार आहे गाणं, कोण गाणार आहे, ते पात्र काय, म्हणजे काय म्हणणं आहे त्याचं नाटकातनं, तो काय करतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांनी त्या गाण्याची चाल कंपोज केली, जी खूप मेलोडियस आहे, खूप लोकांना आवडतो. आणि लोक आता विचारतात की आम्हाला हे गाणं मिळेल का आमच्या फोनमध्ये रिंगटोन किंवा हे. तर मी म्हणलं हो जरूर मिळेल, ते आहे अवेलेबल. तर ह्या दोन्ही गोष्टींची सांगड घालणं ही माझ्यासाठी चॅलेंज होतं की अभिनय पण करायचा आणि त्या ओघात ते गाणं येतं आणि ते करणं, ती तालमी आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट marathi रंगभूमीवरती तेच असते की तालमी जितक्या जास्त करू तितकं त्याची फ्लुएन्सी येत जाते आणि खूप छान पद्धतीने ते गाणं जुळून आलं फर्स्ट हाफ सेकंड हाफमध्ये, त्यामुळे छान वाटतं गाताना.
जसं नाटक पाहून आल्यानंतर ज्या रसिकांच्या प्रतिक्रिया असतात त्या सगळ्यात महत्वाच्या असतात. कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया मिळत आहेत?
रसिकांच्या खूप पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आहेत. काय होतं की आत्ताचा थोडासा जमाना पुनरुज्जीवित नाटकांचा आहे बघ, खूप सारी जुनी नाटकं येत आहेत. तर मी सर्च करत होतो की शक्यतो मला ऑफर झाली नव्हती का नाटकं तर झाली होती, पण मी फ्रेश नाटक, आजचं नाटक, आजच्या विषयावरचं नाटक घेऊन करूयात हा माझा अट्टास होता आणि फॉर्च्युनेटली मला तसं नाटक मिळालं. त्यामुळे लोक पण येताना ज्याला आपण म्हणतो ना की कोरी पाटी ठेवून येतात की फ्रेंड रिक्वेस्ट म्हणजे काहीतरी सोशल मीडियाशी रिलेटेड असावं. बरं, फ्रेंड रिक्वेस्ट हे नाव इतकं कॅची आहे की माझा ऑडियन्स हा 19 ते 22 वर्षांची मुलं मुली पण आहेत, 35 ते 55 वर्षातले मध्यमवयीन लोक पण आहेत आणि सिनियर सिटीजन्स पण आहेत. त्यामुळे ह्याला एजबार नाही आणि त्यामुळे सर्व प्रकारची लोक येतात आणि अत्यंत खुश होऊन नाटक बघितल्यानंतर बाहेर पडतात. त्यामुळे एक फ्रेश छान वेगळ्या विषयावरचं नाटक तुम्ही केलंय यासाठी खूप जण मला कॉम्प्लिमेंट करतायत.